नमस्कार मित्रांनो, नवक्रांतीमध्ये मी नवनाथ देठे आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आज Apollo tractor आपल्या ह्या कृषी प्रदर्शन पंढरपूर या ठिकाणी बुकिंग करण्यासाठी आपले शेतकरी बांधव या ठिकाणी आलेले आहेत. तर सर्वप्रथम मी त्यांचं स्वागत करतो आणि तुम्ही व्हिडिओ पाहता तुमचंही स्वागत करतो. तर नमस्कार शेतकरी, तर कुठून आला, नाव सांगा तुमचं,
नमस्कार.
सांग
वडशिवणे, करमाळा तालुका.
नाव सांगा पूर्ण तुमचं सांगा.
सांग की तुझं काय त्याला.
अंकुश भारत उघडे.
हां, गाव, तालुका, बर.
वडशिवणे, करमाळा, जिल्हा सोलापूर.
तर मित्रांनो, हे करमाळा या गावावरून ठिकाणी या आपल्या दुकानाला आलेले आहेत. तर सुरुवात सुरुवातीला आपण ह्या ट्रॅक्टरची जी योजना लावलेली, स्कीम लावलेली आहे की तीन लाख पंच्याण्णव हजार रुपयेमध्ये ट्रॅक्टर, त्यानंतर हे औतवखर, त्यानंतर रेझर, वेट आणि रोटर, रिव्हर्स फॉरवर्ड रोटर हा पुढंही चालतो आणि पाठीमागेही चालतो, हा रिव्हर्स फॉरवर्डचा रोटावेटर, ह्या सगळ्याची एकूण जर किंमत काढली तर तीन लाख पंच्याण्णव हजार रुपये होती. आणि ही सगळी ह्या स्कीमवर एक इलेक्ट्रिक गाडी आपण फ्री देत आहोत. तर मित्रांनो, ज्यांना इलेक्ट्रिक गाडी नको आहे त्यांच्यासाठी आपण पेरणी यंत्राची सुद्धा ऑफर या ठिकाणी ठेवलेली आहे. आणि हे माझे शेतकरी बांधव आहेत, त्यांनी हे पेरणी यंत्र आणि इलेक्ट्रिक गाडी ह्याच्यामधलं कुठलं चॉईस केलं त्यांना विचारूया आपण. कुठलं घेतलं तुम्ही?
पेरणी यंत्र.
पेरणी यंत्र घेतलं.
हम्म.
पण गाडी का घेतली नाही, काय वाटलं तुम्हाला?
गाडी घरी आहे त्यांना आधी.
तर मित्रांनो, गाडी घरी आहे, मग आता मला गाडीची काही गरज नाही, तर मला शेतीसाठी हे लागणारं ट्रॅक्टर आहे, ट्रॅक्टरबरोबर रोटर, आवत वखर, रेझर, वेट, फनपाळी सगळं लागतंय. मग आता मला पेरणी यंत्राची गरज आहे, तर तुम्ही पेरणी यंत्र ह्या शेतकरी बांधवांनी निवडलेलं आहे. पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो पेरणी यंत्र घेतलं त्याबद्दल. गाडी ज्याला पाहिजे ती गाडी घेऊ शकतात. तर कशी ऑफर बघितली आणि कुठं कसं मला माहिती आहे?
यूट्यूबवर बघितली.
बरं आहे. हां, यूट्यूबवर बघितलं, म्हणजे यूट्यूब आमचं बघताय तुम्ही म्हणजे.
हा, यूट्यूब. हम्म.
तर मित्रांनो, यूट्यूब बघत असताना खाली एक सबस्क्राईब नावाचं बटन असतं, ते तुम्ही दाबायला बघण्याच्या नादामध्ये विसरून जाता. ते बटन दाबल्यावर काय फायदा होतो? तोटा तर निश्चित होत नाही. आमचे काय फालतू व्हिडिओ पण नसतात, जे शेतकरी बांधवांसाठी काय फायदेशीर अवजार आहेत. कारण आता शेतीला मजूर भेटत नाही. तुमच्या भागात कशी परिस्थिती? ऊस कशाने बांधता सध्या?
ट्रॅक्टरने, power टेलरने.
Power tiller. Power tiller भेटतो का वेळेत? नाही.
नाही.
तर पॉवर टिलर वेळेत भेटत नाही आणि ऊस बांधायचं म्हटलं तर मग आपल्याला ट्रॅक्टर लागणार. तर त्यासाठी मित्रांनो, अंतरमशागतीमध्ये चार फुटी सरीमध्ये आणि खोडव्यामध्ये सुद्धा, कारण हे जी रुंदी जी आहे ती अडीच फुटी, अडीच फुटी रुंदी असल्यामुळं हा खोडव्यामध्ये सुद्धा आरामशीर बसतो. भारतातील सगळ्या कंपन्या सांगतात की आमचा ट्रॅक्टर ऊसामध्ये बसतो, तर परंतु मित्रांनो त्यांचा ट्रॅक्टर ऊसामध्ये बसत नाही. का? तर त्यांची रुंदी जास्त असते. आपली ही रुंदी अडीच फुटी आहे. अडीच फुटी रुंदी असल्यामुळे भारतातील सगळ्यात छोटा ट्रॅक्टर, आणि ह्या छोट्या ट्रॅक्टरमध्ये तुम्हाला सांगतो की ऊसामध्ये ऊसाला भर लावणे असेल, केळीला माती लावणं असेल, तर तुम्ही मगाशी म्हणला की केळीला पण माती लावल का?
तर केळीला सुद्धा माती लावतं. तर त्यांचं नाव जाणून घेऊया. नाव सांगा तुमचं.
नारायण पांडुरंग मेहर, वडशिवणे.
मेहर, गाव वडशिवणे. तर हे वडशिवणे गावावरून आपल्या यांनी ट्रॅक्टर बुकिंग केलेलं आहे. पावती कुठे आहे दाखवा. तर तुमचं नाव सांगा तोपर्यंत.
योगेश सुनील पन्हाळकर.
हां,
योगेश सुनील पन्हाळकर, वडशिवणे.
गाव गाव वडशिवणे, एकाच गावचे सगळे. तर मित्रांनो एकाच गावचे आहेत. तर त्यांना आपण हे कोटेशन पण दिलेलं आहे. श्रीराम फायनान्सवर लोन होत असतं मित्रांनो. तर हे कोटेशन तुम्ही नेलं तर तुमचे सोसायटी असेल, श्रीराम फायनान्स असेल, तर त्या ठिकाणी हे कोटेशन तुम्ही देऊ शकता की जेणेकरून ह्याला लोन होईल. किती होईल, काय होईल, यासाठी तुम्ही आम्हाला डायरेक्ट व्हॉट्सअप करा. व्हॉट्सअपवर तुम्हाला सगळी माहिती दिली जाईल. तर हे कोटेशन धरा. आणि हे जे त्यांनी बुकिंग केलेलं आहे दहा हजार रुपये भरून, तर तुमचं पुन्हा एकदा अभिनंदन. दहा हजार रुपये भरून ह्यांनी बुकिंग केलं, ह्यांना आपण ही पावती देऊया. तर मित्रांनो हे बंद पडलं ना, बंद पडलं हे. हां मग तर मित्रांनो या ठिकाणी त्यांच्यासोबत त्यांचे काही मित्र कंपनी आलेले आहेत, त्यांचंही नाव आपण जाणून घेऊया. तर नाव सांगा तुमचं.
मनोज दत्तात्रय तळेकर, राहणार वडशिवणे, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर.
आता सध्या काय Jcb बुकिंग केलं वाटतं तुम्ही?
हा, Jcb बुकिंग केलं.
तर मित्रांनो ह्यांनी Jcb बुकिंग केलेलं आहे. तर त्यांचं पुन्हा एकदा तुम्ही Jcb घेतलं त्याबद्दल स्वागत करतो, अभिनंदन करतो. कारण का शेतकऱ्यांनी पुढे गेलं तर देशाची आणि राज्याची प्रगती झाल्याशिवाय राहणार नाही. त्याबरोबर तुमचं काय नाव?
तुकाराम पन्हाळकर.
पन्हाळकर. गाव कुठलं?
हम्म. वडशिवणी.
वडशिवणे. तर हे तुकाराम पन्हाळकर आहेत. तर हे कोण मित्र आहेत का? काय वाटतं मित्रांनी ट्रॅक्टर घेतला?
हम्म, मित्र. <laughs> बाई.
होय. तर मित्रांनी ट्रॅक्टर घेतलेला आहे, यांना आनंद झालेला आहे मित्रांनो. आणि काय काय घेतलं मित्रांनी सांगा बरं जरा.
पेरणी यंत्र, ती रोटावेटर आणि ट्रॅक्टर.
बर बर ट्रॅक्टर आणि गाडी काय घेतली नाही?
पेरणी यंत्र, गाडी नको, गाडी आहे.
गाडी आहे का? तर मित्रांनो गाडी आहे आणि त्यांनी पेरणी यंत्र घेतलेलं आहे. कोणाला गाडी पाहिजे असेल तर गाडी घेऊ शकता. तर मित्रांनो ही ऑफर आपण पाच दिवस लावली होती आणि ह्या पाच दिवसामध्ये आपण हे आता यांनी बुकिंग केलेलं आहे. तर महत्त्वाचा मेन मुद्दा तर हा ट्रॅक्टर म्हणजे शेतकऱ्याला गरिबी हटाव आणि शेतीसाठी दोन बैलाची कामं करणारा, आंतरपिकामध्ये काम करणारा, पॉवर टिलर चारचाकी असा हा ट्रॅक्टर आहे.
हा.
पुन्हा एकदा सगळ्यांचं स्वागत करतो, अभिनंदन करतो. तुम्ही विशेष Jcb घेऊन या ठिकाणी आला, तुमचंही स्वागत करतो. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा. धन्यवाद.